सेंद्रिय शेतीमुळे कीड व रोग नियंत्रणासाठी खालील फायदे होतात. एक. नैसर्गिक उपायांचा वापर. सेंद्रिय शेतीत रासायनिक कीटकनाशकांऐवजी नैसर्गिक उपायांचा वापर केला जातो. यामध्ये वनस्पतींचे अर्क, जसे की निंबोळी अर्क, तुलसी अर्क, गोमूत्र आणि इतर जैविक उत्पादने यांचा समावेश होतो. यामुळे कीड व रोगांवर प्रभावी नियंत्रण मिळवता येते. दोन. जैवविविधतेचा फायदा. सेंद्रिय शेतीत विविध प्रकारचे पीक घेणे, पीक चक्रीकरण आणि मिश्रपीक पद्धती वापरणे प्रोत्साहित केले जाते. यामुळे जमिनीतील जैवविविधता टिकून राहते आणि हानिकारक किडींचा प्रादुर्भाव कमी होतो. उदाहरणार्थ, काही पिकांमुळे नैसर्गिक कीटकनाशके तयार होतात, ज्यामुळे हानिकारक कीड दूर राहते. तीन. कीटकांचे नैसर्गिक शत्रू वाढवणे. सेंद्रिय शेतीत पिकांवर उपयुक्त कीटक, जसे की पोळेकिडे, बटाटा भुंगा खाणारे कीटक, संरक्षित ठेवले जातात. हे नैसर्गिक कीटक हानिकारक कीड व रोग नियंत्रित करण्यात मदत करतात, त्यामुळे रासायनिक औषधांची गरज कमी होते. चार. मातीचे आरोग्य सुधारते. सेंद्रिय शेतीत जमिनीला सेंद्रिय खत, कंपोस्ट, शेणखत वापरून सुपीक ठेवले जाते. निरोगी मातीमुळे झाडांचे प्रतिकारशक्ती वाढते आणि रोगप्रतिकारक गुणधर्म सुधारतात, ज्यामुळे पीक रोग व किडींपासून सुरक्षित राहते. पाच. रसायनांमुळे होणाऱ्या समस्या टाळल्या जातात. रासायनिक कीटकनाशकांचा अतिरेकी वापर केल्यास किडींमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण होते, ज्यामुळे नवनवीन रसायनांची गरज भासते. सेंद्रिय शेतीत अशा समस्या टाळल्या जातात, कारण नैसर्गिक पद्धतींचा वापर अधिक प्रभावी आणि दीर्घकालीन असतो. सहा. पर्यावरणपूरक परिणाम. सेंद्रिय शेतीत रासायनिक कीटकनाशकांचा वापर टाळल्यामुळे जमिनीतील, पाण्यातील आणि हवामधील प्रदूषण कमी होते. यामुळे पर्यावरणासाठी उपयुक्त वातावरण निर्माण होते, जे कीड नियंत्रणासाठी पूरक ठरते. सात. पीक चक्रीकरणामुळे कीड नियंत्रण. सेंद्रिय शेतीत एका ठराविक पद्धतीने पीक बदलणे, क्रॉप रोटेशन, ही महत्त्वाची तंत्र आहे. यामुळे विशिष्ट प्रकारच्या किडींचा संचार रोखता येतो, कारण त्या किडींना हवे असलेले खाद्यपदार्थ नेहमी उपलब्ध राहत नाहीत. आठ. वनस्पतींमधील नैसर्गिक रोग प्रतिकारशक्ती वाढवते. सेंद्रिय शेतीत पिकांना नैसर्गिक खे व जैविक उपाय दिले जात असल्याने पिकांची नैसर्गिक प्रतिकारशक्ती सुधारते. त्यामुळे पिके स्वतःच रोग व कीड यांचा सामना अधिक चांगल्या प्रकारे करू शकतात.
नऊ. शेतकरी राजा आरोग्याचे रक्षण. सेंद्रिय शेतीत रसायनांचा वापर कमी असल्यामुळे शेतकरी राजा आरोग्यावर होणारे दुष्परिणाम टाळले जातात. रासायनिक कीटकनाशकांमुळे होणाऱ्या शारीरिक आजारांचा धोका कमी होतो. निष्कर्ष. सेंद्रिय शेतीमुळे कीड व रोग नियंत्रण अधिक पर्यावरणपूरक, दीर्घकालीन व टिकाऊ पद्धतीने साध्य होते. ही पद्धत शेतीसाठी सुरक्षित असून जमिनीच्या आरोग्यावरही सकारात्मक परिणाम करते.